महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, प्रथम या महामानवांना मी वंदन करतो, यांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी 39 बीड लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या आपल्या अधिकृत लोकप्रिय उमेदवार, आपल्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या प्रचारार्थ चिंचाळा या गावामध्ये जी सभा होत आहे, या सभेच्या आजच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित आपल्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब, त्याचबरोबर कार्यक्रमास उपस्थित रमेशरावजी आडसकर साहेब, मोहनदादा जगताप साहेब, जयसिंह भैया सोळंके साहेब, माजी आमदार केशवदादा अंधाळे साहेब, मनसेचे जिल्हाध्यक्ष श्रीरामजी बादाडे, त्याचबरोबर वडवणी नगराध्यक्ष शेषरावजी जगताप, भाजपाचे तालुका अध्यक्ष पोपटराव शेंडगे, बाबरीशेठ मुंडे, संजयजी आंधळे, संतोषजी आजबे, माजी सभापती ओपली डॉक्टर दत्तात्रय दुधाने साहेब, करणजी लोंढे, मनसे बीड शहराध्यक्ष सोमनाथजी बडे, भाजपा नेते विनायक रत्नपारखी, नगरसेवक माजलगाव, ईश्वरजी तांबे, तालुका अध्यक्ष नारायणजी बडे, दुकडेगाव, अजय कुमार तिडके, गोपीनाथरावजी मुंडे, ऊसतोड संघटनाचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर मोतीरामजी बडे, विश्वनाथदादा झाटे, मच्छिंद्र बाप्पा झाटे, भगवानराव कांबळे, बाळासाहेब बादाडे, दीपकराव आंबुरे, चंद्रकांतजी जाधवर, इथे सर्वांचेच नावं घेण्यासारखे आपण सर्व मान्यवर मंडळी आहात, पण वेळेअभावी मी आता सर्वांचे नाव घेत नाही. इथे जमलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे ताई, मी पण चिंचाळा गावचा आहे. मी आता आपल्याला तर माहिती, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीचा सदस्य आहे, तिथं काम करतो, पण माझं सगळं बालपण चिंचाळा गावात झालेलं आहे. ताई, एक काळ असा होता ज्यावेळेस काँग्रेसचं राज्य होतं, मला चांगलं आठवतं, मी चिंचाळ्यातच लहानाचं मोठं ह्या शाळेमध्ये, मी समोरच्या शाळेत शिकलेलो आहे. ह्या गावामध्ये आम्हाला सर्वात मोठा प्रॉब्लेम किंवा सगळ्यात मोठा कुठला जर प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न होता. आमच्या गावाला पाणीच नव्हतं. ह्या अशा आज 42 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, अशा तापमानामध्ये आमच्या गावचे जे काही महिला, आमच्या भगिनी, आमच्या आई माता, महिला माता, महिला भगिनी आमच्या इथून 1-1.5 किलोमीटर अंतरावर विहीर असायची. अख्खं गाव त्या विहिरीवर जायचं आणि तिथून पवऱ्यानं शिंदून पाणी आणायचं आणि डोक्यावर आम्हाला पाणी इथं आणावं लागायचं. सांडपाणी आम्हाला टिप्यानं आणावं लागायचं. बैलाचे टिपे असायचे, त्याच्यामध्ये इथं पाणी आणावं लागायचं. पाण्याचा चिंचाळा गावाला सगळ्यात मोठा प्रश्न कोणता होता तर पाण्याचा प्रश्न होता. पण मला सांगायला अभिमान वाटतो, जेव्हा आपल्या पंकजाताई मुंडे आपल्या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री होत्या तेव्हा त्यांना आपल्याला 2 कोटी रुपयाची योजना दिली आणि आपल्याला ओपळीवरून इथं माजलगाव आपल्या ओपळीवरून चिंचाळ्याला पाणी योजना झालेली आहे. पंकजाताई, फक्त तुमच्यामुळे आमच्या चिंचाळ्याचा सर्वात मोठा जो प्रश्न होता, जिव्हाळ्याचा प्रश्न होता, तो म्हणजे पाण्याचा. तो पाण्याचा प्रश्न आदरणीय पंकजाताईंना आपल्याला सोडलेला आहे आणि आम्हाला सर्वांना 2 दिवसाआड, 3 दिवसाआड आता घरोघर नळ योजना झालेली आहे आणि घरोघर आमच्या सर्व गावामध्ये आता नळाचं पाणी आम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी आता सध्या आम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर ताई, आमच्या गावामध्ये मी पहिल्यापासून बघायचो, कधीही गावात आलो की चारही गावाच्या बाजूला हागणदारी होती. इथं महिला, पुरुष, जे कोणी आमचे वृद्ध माता पिता जे कोणी असतील ते सगळे बाहेर रस्त्याला हागणदारीला म्हणजे शौचालयासाठी यावं लागत होतं. पण आपल्या प्रधानमंत्री ग्राम सडक स्वच्छ योजनेअंतर्गत आता आपल्या घरोघर शौचालय झालेलं आहे. ही खूप मोठी आता क्रांती झालेली आहे. आता गावात कधी आलं तर गावात कुठल्याही बाजूला कुठेही हागणदारी नाही, तर शौचालयाचं मोठं काम हे आता चिंचाळ्यामध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर इथं आमच्या गावामध्ये पहिल्यापासून मी पाहायचो की इथं सर्व काही जे स्वयंपाक होत होता तो चुलीवर स्वयंपाक व्हायचा. घरोघर मातीच्या चुली, हे प्रत्यक्ष कंडिशन आमच्या गावामध्ये होती किंवा आमच्या पंचक्रोशीत होती. तर घरोघर मातीच्या चुली असल्यामुळं आमच्या चुलीवर स्वयंपाक व्हायचा. नुसता चुलीवर स्वयंपाक करायचा नाही, चुलीवर स्वयंपाक करताना ते फुकून त्या धुरानं आमच्या माता भगिनींचा खूप त्रास व्हायचा. मी माझ्या आईचं बघितलेलं आहे, डोळ्यातून पाणी येत होतं, पण ते चुलीवर स्वयंपाक करायच्या. पाण्याचं आता सांगितलं, माझी स्वतःची आई इथून 1-1 किलोमीटर डोक्यावर जायची, डोक्यावर घागर असायची, त्याच्यावर एक कळशी असायची, एका कडाला लेकरू असायचं, 1 किलोमीटर पाणी आणावं लागायचं आणि ते पाणी घरात आम्हाला पिण्यासाठी मिळायचं. अशी पहिली कंडिशन होती. हा काँग्रेसचा काळ होता आणि आता या भाजपच्या काळामध्ये आम्हाला घरोघर नळाचं पाणी झालेलं आहे. जे आता मी तुम्हाला चुलीचं सांगितलं, चुलीवर स्वयंपाक तर होताच होता, पण त्या चुलीवर स्वयंपाक करण्यासाठी आमच्या भगिनींना, आमच्या माता भगिनींना शेतात जावं लागायचं, तिथं कुपाटी तोडावं लागायची. ते कुठं येडी बाबळीची तुकाटी असायची, कुठं ते हेकळीची कुठे कुपाटी असायची, ती कुपाटी त्यांनी तोडायची, ते कुपाटीचा ढीग बांधायचा, ती चुंबळ करायची कपड्याची आणि डोक्यावर ते आपल्या गावात घरी आणायचं आणि ते पेटवायची आणि त्याच्यावर आमच्या माता भगिनी स्वयंपाक करीत असे. परंतु आता उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत आमच्या घरोघरी गॅस आलेला आहे. आता आम्हाला चुलीचा किंवा धुराचा त्रास होत नाही. त्या धुराच्या त्रासामुळे श्वासनाचे आजार होत होते आणि हे जे आम्हाला कुपाटी तोडून आणावं लागायची, त्याच्यामुळे आम्हाला सनस्ट्रोक, उन्हामध्ये कुपाटी, हे सनस्ट्रोक लागायचे, उन्हाचे आपल्याला उन्हाचा त्रास व्हायचा, कुणाला शेतामध्ये इंचू काडा साप बऱ्याच जणांना चावले, इतका आम्हाला पहिला काँग्रेसच्या काळामध्ये त्रास होत होता. पण आता मी पाहतोय, माझी इथं बँकेची शाखा आहे, इथं आता आम्हाला सर्वांना इथं आम्हाला खूप म्हणजे सोय झालेली आहे. त्याचप्रमाणे रस्ते, पहिले रस्तेच नव्हते. आता आम्हाला इथं आमचे त्या टाइम मागचे सरपंच शिवाजीराव मुंडे यांनी तुमच्या फॉलोअप घेऊन इथं खूप सुधारणा केल्या. चिंचाळ्याच्या चारही बाजूला आता रस्ते झालेले आहेत. नुसते रस्तेच नाही तर आता आम्हाला तुम्ही इथं नागरबोची वस्तीला रस्ता दिला, खापरवाडीला रस्ता दिला आणि मागच्या 30 वर्षापासून आम्हाला जो बायगावांचा रस्त्याचा प्रश्न होता, त्या गावामध्ये आम्हाला रस्ताच नव्हता, कच्चा रस्ता होता. पण आता तिथून सुद्धा माननीय प्रीतमताईंनी आपल्याला तिथं निधी दिलेला आहे आणि ते सगळे पुलाचे काम झालेलं आहे आणि रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. असं खूप मोठं काम प्रीतमताईंनी केलेलं आहे. आणि आपल्या चिंचाळा नागरिकांना मी म्हणतो, जे आपले उमेदवार, समोरचे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, ते मागच्या वेळेस उभा होते 19ला, ते पडल्यानंतर ते एकदा आपल्या गावात कधी आले का? त्यांना कुठलं एक काम केलं का? एवढा मोठा कोविड आजार होऊन गेला, एखाद्या माणसाला त्यांना कधी कोविडची मदत केली का? कधी त्यांना पाहिलं का इलेक्शन नंतर? पण प्रीतमताई वेळोवेळी आल्या. प्रीतमताईंना वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपल्याला मदत केली. प्रीतमताईंना तर जिल्ह्यात तर खूप मदत केली. त्यांच्या 5 वर्षामध्ये मी बघितलं, आपल्या जिल्हा रुग्णालयाची मोठी बिल्डिंग बांधली, इथं आपल्या मेडिकल कॉलेज आंबेजोगाईची मोठी बिल्डिंग बांधली, 11 पंचायत समितीच्या बिल्डिंग बांधल्या, जिल्हा परिषदची बिल्डिंग बांधली. त्यांच्या सातत्यानं त्यांना एवढा मोठं जे आपले हँडिकॅप जे आहे, दिव्यांग बांधव, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मदत केली. सातत्यानं आपल्याला प्रीतमताईंना मदत केलेली आहे. आणि पंकजाताई तर खूप म्हणजे विकास करू शकतात. आपण बघितलेलं आहे की पंकजाताई मंत्री असताना त्यांना 25-15चा आपल्याला किती निधी दिला. आणि आता आपल्याला तर पंकजाताईला खासदारच बनवायचे नाही, तर त्यांना केंद्रीय ग्रामविकास मंत्री बनवायचे. आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री बनल्यानंतर ते आपल्याला एवढा निधी येतील, आपल्याला 25-15 नंतर 26-16, 27-16 असे वेगवेगळे निधी आपल्याला पाहायला मिळणार आहेत, अनुभवायला मिळणार आहेत. तरी माझी चिंचाळा ग्रामस्थांना व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्याला सर्वांना येत्या 13 तारखेला 1 नंबरच्या कमळाच्या फुलावर बटन दाबून आपल्याला आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांना प्रचंड मतांनी विजयी करून द्यायचं आहे. मी जाता जाता एवढंच म्हणेल, ना जमीन चाहिए ना आसमान चाहिए. आपल्या पंकजाताईंना ना जमीन चाहिए ना आसमान चाहिए, ना नाम चाहिए ना शोहरत चाहिए. अपने बीड जिले के विकास का इतिहास लिखने के लिए बस आपका आशीर्वाद चाहिए, बस आपका आशीर्वाद चाहिए. 13 तारखेला आदरणीय पंकजाताईंना प्रचंड मताने विजय करा, अशी मी तुम्हाला सर्व नागरिकांना विनंती करतो आणि माझ्या लांबत चाललेल्या वाणीला आराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.